आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. भ्रष्टाचाराचा कळस! सांगली अप्पर तहसीलदार कार्यालयात बिनधास्त गैरकारभार सुरू. सांगली जिल्ह्यातील अप्पर तहसीलदार कार्यालय हे भ्रष्टाचाराचं अड्डं बनलं आहे का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. शासकीय कार्यालयात शासकीय अधिकाऱ्यांच्या मूक संमतीनं एक अशासकीय व्यक्ती बिनधास्त शासकीय खुर्चीवर बसून शासकीय संगणक व ई-सायनिंग डोंगल वापरून बेकायदेशीररित्या दाखले सोडण्याचा धंदा करत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. युवाग्राम 24चे कार्यकारी संपादक यांनी स्वतः हा प्रकार अप्पर तहसीलदार मॅडम यांच्या निदर्शनास आणून दिला. सुरुवातीला मॅडमनं त्या व्यक्तीस कार्यालयातून काढून टाकले, मात्र धक्कादायक बाब म्हणजे काही दिवसातच तो व्यक्ती पुन्हा त्याच कार्यालयात बसून तोच भ्रष्टाचार सुरू करताना नागरिकांनी गोपनीय फुटेजमधून पकडला. या गंभीर प्रकरणावर जेव्हा अप्पर तहसीलदार मॅडमना प्रश्न विचारला, तेव्हा त्यांचं उत्तर अधिकच धक्कादायक होतं. त्या म्हणाल्या, माझी ऑथॉरिटी फक्त माझ्या केबिनपुरती आहे. बाकी विभाग माझ्या जबाबदारीत नाहीत. मला यात अडकवू नका. आता दुरुत्तर देऊन मॅडम स्वतःची जबाबदारी झटकत आहेत. मग सवाल असा, जर अपर तहसीलदार कार्यालयाची जबाबदारीच आपल्यावर नाही, तर मग जबाबदारी कुणाची आहे? नागरिकांचा डेटा धोक्यात घालणाऱ्या या प्रकाराला मूकसंमती देऊन मॅडम स्वतःच या भ्रष्टाचाराची भागीदारी नाहीत का? हे प्रकरण फक्त सांगली जिल्ह्याचे कलेक्टर महोदयच नव्हे, तर माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनीही स्वतःकडे घेऊन यावर तातडीनं कडक कारवाई करावी, अशी ठाम आमची मागणी आहे. अन्यथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे तहसीलदार कार्यालय बचाव, भ्रष्ट अधिकारी भगाव ही मोहीम उभारली जाईल आणि भ्रष्टाचाराविरोधात लोकशक्तीचं आंदोलन उभारलं जाईल. नागरिकांचा डेटा सुरक्षित ठेवणं हीच खरी शासकीय जबाबदारी आहे आणि त्यावर कुठलीही तडजोड होणार नाही.
ऑफिस हे आहे आणि हे आमचे लोक आहेत. तिथं तो वर नाही.
म्हणजे तिथं तुमचा संबंध
तुम्हाला ते तुम्हाला वर विचारलं, कारण आमचं काय, आमच्या ऑफिसमध्ये आमचं काम काय
एवढ्या मी वरच्या मॅडमला पण विचारलं तर ते विचारलं ते तुमच्या अंडरमध्ये.
आमची इमारत ही शासनाची आहे आणि आमचं ऑफिस.
म्हणजे शासकीय इमारतीमध्ये कोणी येऊ शकते असं त्याच्यावरती ट्रेस पासिंग तुम्ही गुन्हे दाखल करणार नाही.
अहो, विषय तो नाही माझ्या. ऐका ऐका ऐका, तुम्ही आत्ताच्या आलोचना करून मला पकडायचा प्रयत्न करू नका. विषय काय आहे की माझ्या ऑफिसमधलं कामकाज माझ्याच ऑफिसमध्ये चालतं. माझं मला एवढंच माहिती. बाकी काय नाही.
त्या खोलीवरती कोणाचाही नियंत्रण नाही, शासकीय अधिकाऱ्याचं नियंत्रण नाही काय.
नाही नाही, ते मला मी त्याला ते उत्तर द्यायला बांधील नाही. माझं म्हणणं काय आहे की माझं जे ऑफिस आहे, आमचं एवढं प्रिमायसेस आहे तर आमचं माझ्या ऑफिसचा कार्यक्रम ह्या ऑफिसमध्ये माझं कामकाज चालतं.
हा,
मग मला एवढंच.
मग आता मी त्यासाठी कोणाकडे जाऊ?
तर ही ह्या इमारतीचं जे हे आहे, इथं वेगवेगळे ऑफिसेस काम करतात. मागे वेगळं आहे, इकडे सेतू आहे, वर अप्पर तहसीलदार मॅडम बसतात, पलीकडे विभाग आहे, सब. आता हे सगळे वेगवेगळे ऑफिसेस या इथे बसतात. आता त्याचा हे मला त्याचं नाही सांगता येणार, कारण मी इथं 2 वर्षापासून काम करते. मी जेव्हापासून इथं आलेली आहे तेव्हापासून माझं कामकाज ह्याच्या कॉलेजमध्ये चाललेलं आहे. तुम्ही मला मागे आले, मला सांगितलं, माझं कामकाज मी कंट्रोल केलं, मी माझ्या माझ्या ऑफिसमध्ये माझं कामकाज सुरू केलं.
हो.
माझा माणूस आहे, माझं कामकाज माझ्या ऑफिसमध्ये चालू.
म्हणजे आम्ही त्यांच्यावरती आता पोलीस गुन्हे दाखल केले तर तुम्ही त्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही?
तुमचा काय संबंध?
कारण आम्ही ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करायला लावणार नाही.
तुमचा वैयक्तिक तुमचे
नाही, आमचं वैयक्तिक नाही मॅडम, शासकीय कार्यालय आहे, शासकीय कार्यालय.
हे बघा, माझा ऑफिसशी संबंध एवढा आहे, बरोबर आहे, संपला विषय.
ओके, ठीक आहे मॅडम, तेच आम्ही तुमच्याकडे कन्फर्म करून घेतो पहिला मॅडम. कसं आहे, हा, हो,
ही बिल्डिंग ही शासनाची आहे, माझं ऑफिस सेतू माझ्या अंदर आहे आणि हे चार खोल्या माझ्या.
हा, ठीक आहे.